नमस्कार मित्रांनो, सर्वांचे learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त 10 ओळींचं एक सोपं असं भाषण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया. 1. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या गावी झाला. 2. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे हे होते. 3. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव तर आईचे नाव वालुबाई असे होते. 4. ते एक थोर समाजसुधारक, लोककवी आणि लेखक होते. 5. वंचितांच्या व्यथा प्रभावीपणे मांडणारे ते एक थोर व्यक्तिमत्व होते. 6. अण्णाभाऊंनी शिक्षण आणि साक्षरतेला प्रोत्साहन देण्यासाठी अनेक उपक्रम राबवले. 7. त्यांनी जातीव्यवस्था, अस्पृश्यता, बालविवाह या विरोधात लढा दिला. 8. त्यांनी अनेक कविता, नाटके, भाषणे लिहिली, ज्यातून ते वाईट गोष्टींवर टीका करत तसेच लोकांना प्रेरणा देत असे. 9. अण्णाभाऊंनी महाराष्ट्राच्या मातीतील लोककला आणि लोकसाहित्याला जतन करण्याचे कार्य केले. 10. त्यांना लोकशाहीर आणि साहित्य सम्राट म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा.